हा दुग्धाभिषेक केला जातोय तो छगन भुजबळ यांना विरोध म्हणून. नायगावमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांना छगन भुजबळ आणि रुपाली चाकणकर यांनी अभिवादन केल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी हा दुग्धाभिषेक केलाय. महाराष्ट्र सदनात छगन भुजबळांनी घोटाळा केला, त्यांचा हात पवित्र स्मृतीस लागला म्हणून राष्ट्रवादीकडून आंदोलन करण्यात आलंय असं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे औद्योगिक सेलचे अध्यक्ष बंडू ढमाळ आणि इतर कार्यकर्त्यांनी पुतळ्याला दुग्धाभिषेक केला. आपल्या भ्रष्टाचाराचे आरोप लपवण्यासाठी आणि मंत्रिपदाच्या हव्यासापोटी भुजबळांनी मंत्रिपद घेतलं. त्यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचारांशी गद्दारी केली. त्यांनी पुढील वर्षी इथे येताना विचार करून यावं असं म्हणत मुख्यमंत्र्यांना आमचा विरोध नाही हेही इथल्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर आता संबंधित कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पण आम्ही मराठा समाजाचे आहोत, जाती आंदोलनातून हे कृत्य करत नाही आहोत, तर सत्यशोधक समाजाच्या विरोधात जाऊन छगन भुजबळ यांनी काम केलंय म्हणून त्यांना विरोध करत हा दुग्धाभिषेक करत आहोत असंही त्यांनी स्पष्ट केलंय. आता यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.